दोन जानेवारी रोजी घोडेगाव तहसील कार्यालय या ठिकाणी तहसीलदार साहेबांची भेट घेऊन भाजप नेते जनसेवक संजय भाऊ थोरात यांनी आंबेगाव तालुका आणि मंचर शहरामधील ठराविक महा ई सेवा केंद्राकडनं नागरिकांची आर्थिक लूट होण्यासंदर्भात निवेदन दिलं आहे. निवेदनामध्ये म्हटलंय की आंबेगाव तालुका आणि मंचर शहरामधील काही महा ई सेवा केंद्र अतिशय चांगलं काम करतायत, परंतु ठराविक असे महा ई सेवा केंद्र आहेत जे नागरिकांकडनं अवाच्या सव्वा पैसे आकारतायत. ऑनलाईन फॉर्म भरणं किंवा इतर गोष्टी करण्यासाठी शंभर ते दोनशे रुपये ज्या ठिकाणी लागतात त्या ठिकाणी हजार ते दोन हजार रुपये घेतले जातात. तसेच त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचे दरपत्रक लावलेले नाहीये. आपण या सर्वांना दरपत्रक त्वरित लावण्यास सांगावे, तसेच योग्य पैसे हे सर्वसामान्य नागरिकांकडनं घेण्यास सांगावे. जो महा ई सेवा केंद्रावाला असं करणार नाही त्याच्यावरती कडक कारवाई करून त्याचं लायसन्स रद्द करावं. यावरती तहसीलदारांनी विश्वास दिला आहे की त्वरित आम्ही सर्वांना पत्रक काढून दरपत्रक लावायला सांगू, तसेच योग्य पैसे नागरिकांकडनं घ्यायला सांगू. जर कोणी आढळलं तर आम्हाला त्वरित संपर्क करून सांगावे, त्यांच्यावरती योग्य ती कारवाई आमच्या माध्यमामधनं केली जाईल असा शब्द त्यांनी दिलाय.
मंचर येथील जनसंपर्क कार्यालयामध्ये मंचर शहरातील व तालुक्यातील अनेक लोक तक्रारी घेऊन येत असतात. त्यापैकी खऱ्या अर्थानं मंचरमधील जी ई सेवा केंद्र होती, गव्हर्नमेंटने खऱ्या अर्थानं लोकांच्या सुविधा करता आणि सुशिक्षित ब बेरोजगार असतील किंवा बाकीच्या महिला असतील या वर्गासाठी सुविधा करून दिली, त्यांनाही उत्पन्न मिळावं आणि लोकांचाही वेळ वाचावा हा उद्देश होता. पण त्याच्यामध्ये काही जी ई सेवा केंद्र आहेत, सगळीच नाहीत पण बऱ्यापैकी काही जे आहेत त्यांनी अगदी हजार रुपयापर्यंत लोकांचे जिथं शंभर रुपये फी आकारायला पाहिजे, दोनशे आकारायला पाहिजे, त्या ठिकाणी हजार हजार रुपये फी लोकांकडनं आकारत अशा कंप्लेंट आमच्या कानावरती आल्या होत्या. त्याची खातरजमा आम्ही केली. त्यानंतर आजला माननीय तहसीलदार साहेब यांना भेटलो, त्यांच्या कानावरती या तक्रारी घातल्या. त्यांनी आश्वासन दिलं की आपण जे रेट चार्ट गव्हर्नमेंटने जे दिलेत ते प्रत्येकी सेवा केंद्राला लावून टाकू, कुठल्या कामाला किती पैसे द्यायचे याचा रेट चार्ट आहे तो त्या ठिकाणी लावला जाईल असं तहसीलदार साहेबांनी आम्हाला या ठिकाणी आश्वासन दिलं आहे.
स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव.